अभ्यास करत नसल्याचा राग आल्याने वडिलांनी स्वतःच्या नऊ वर्षाच्या मुलाचा गळा दाबून खून केल्याची हृदयद्रावक घटना बारामती तालुक्यातील होळ येथे घडली. आरोपी वडील विजय गणेश भंडलकर यांनी आपल्या मुलाला भिंतीवर आपटून त्याचा गळा आवळून त्याचा जीव घेतल्याचे उघड झाले आहे. पोलिसांनी विजय गणेश भंडलकर, शालन विजय भंडलकर आणि संतोष सोमनाथ भंडलकर सर्व राहणार होळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. चौदा जानेवारी रोजी दुपारी अडीचच्या सुमारास पियुष वय नऊ घरामध्ये असताना वडील विजय भंडलकर यांनी त्याला अभ्यासाविषयी खडे बोल सुनावले. तू सारखा बाहेर खेळतोस, तुझ्या आईसारखा वागत माझ्याशी इज्जत घालवतो असे म्हणून त्यांनी रागाच्या भरात पियुषला भिंतीवर आपटले. त्यानंतर गळा दाबून त्याचा खून केला. घटनेच्या वेळी आई शालन भंडलकर हजर होती, परंतु तिने पतीला थांबवण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही. उलट विजय भंडलकर यांच्या सांगण्यानुसार पियुष हा चक्कर येऊन पडल्याचे खोटे कारण सांगितले. पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न. संतोष भंडलकर यांनी मुलाला निरा येथील भट्टड डॉक्टरांकडे नेले. तेथेही मुलाचा मृत्यू चक्कर येऊन झाल्याचे सांगण्यात आले. डॉक्टरांनी पियुष मयत झाल्याचे सांगून त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यास सांगितले. मात्र त्या तिघांनी प्राथमिक आरोग्य केंद्रात न जाता पियुषचे प्रेत गावी नेले. मुलाच्या मृत्यूविषयी कोणालाही कळू नये म्हणून पोलीस पाटील किंवा इतरांना माहिती न देता थेट अंत्यविधीची तयारी करण्यात आली. पोलिसांचा तपास सुरू. पोलिसांनी गुन्ह्याची माहिती मिळताच विजय भंडलकर आणि त्यांच्या कुटुंबियांविरोधात खुनाचा आणि पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राहुल साबळे करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.